परत idli vada. So first time ever four thousand plus किलोमीटरची राईड केली आहे. सुस्वागतम, महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मनापासून स्वीकार. पंधरा दिवसांनी यार. हॉटेल KOLHAPURI TADKA. चलो, ज्वारीची भाकरी आणि आपला TAMBDA PANDHARA, मग खुश. Good morning from Bangalore. माहीत नाही बॉन बँगलोर आणि तुमकूरच्या मध्ये कुठेतरी आहे. ही खाली आपली बाईक पार्क आहे बघा, दिसत असेल थोडीशी खाली. आणि हॉटेल असल्यामुळे ना ही सिटीचा आवाज आहे ना पहाटेपासूनच येतोय. Welcome back to UNDGE TRAVELERS. तयार झालोय दोघं पण. तमिळनाडू सिरीज संपत आली आता, रिटर्न जर्नी सुरू आहे. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, काल पावसामुळे जास्त आम्हाला प्रवास करताच नाही आला, पण आज मुंबई राहिली आहे थाउजंड थाउजंड नाही नऊशे साडेनऊशे किलोमीटर आहे इथून अजून. बघूया, बॅग्स भरून झाल्यात. यांच्याच उडपी रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करून येऊया आणि निघूया. परत इडली वडा, डिनर तेच, ब्रेकफास्ट तेच, लंच तेच. आणि मस्त मसाला डोसा पण आलाय. साऊथ इंडिया टूरमधला आज कर्नाटकमधला लास्ट दिवस असेल, कारण आज तर डेफिनेटली घरी नाही पोचलो तरी Karnataka बॉर्डर क्रॉस करायचीच आहे, त्यामुळे ऑथेंटिक खाऊन घेऊया. आणि आज जरा मागवलं आहे दही वडा, समथिंग डिफरंट. छान खारी बुंदी दिली त्यांनी वर टाकायला. बाईक रेडी आहे, सामान सगळं लोड करून झालं आहे आणि आम्ही पण रेडी आहे. चलो, हे आमचं हॉटेल अगदी मुंबई हायवेलाच आहे लागून. चला, वाजलेत साडे दहा, ॲज युज्युअल लेट झालेलाच आहे. चलो गणपती बाप्पा. चला, एक किलोमीटरचा युटर्न पडणार आहे. वाव, सुपारीची झाडं बघा यार, सुपर्ब. फायनली सिक्स लेनचा सुपर हायवे सुरू झालाय. चित्रदुर्ग एकशे आठ आणि हीच वेळ आहे मस्त गाडी खेचायची. ऊन पण आहे बघा, सांगता येत नाही कधी पाऊस येईल आणि थांबावं लागेल. So let's speed up. Chitradurga आलाय.
दावणगिरी चित्रदुर्ग टोलवेवर थांबलोय, फर्स्ट ब्रेक घेतलाय. दोनशे किलोमीटर रनिंग झालंय आणि मस्त नारळ पाणी. तानापूरजवळ आलोय, N H four grand hotel आठवत असेल, पहिला स्टे आपला येताना याच हॉटेलमध्ये होता. जस्ट वॉटर ब्रेक घेतलाय आणि फ्रेश होऊन आता निघतोय. वाजलेत साडेतीन. चलो, hotel N H four grand पहिला स्टे आपला इथे होता. काल ॲक्च्युली आपल्याला इथे स्टे करायचा होता, पण गणित जमलंच नाही, ते होत गेला सगळा. मग आज आपण परफेक्ट घरी पोचलो असतो. ठीक आहे, एनिवेज ठरल्याप्रमाणे प्लॅनप्रमाणे गोष्टी होत नाहीत. आता ॲटलिस्ट KOLHAPUR पर्यंत तर पोचायचंच आहे. आज कुठल्याही परिस्थितीत KARNATAka बॉर्डर क्रॉस करायची आहे. आतापर्यंत तरी वेदरनी मस्त साथ दिली आहे, पाऊस नव्हता. होप पुढे पण वेदर असंच राहिलं ना. हुबळी पोचतोय आणि इथून बेळगाव राहिलं आहे ninety nine kilometres. Here it is Hubli city inside. पाच वाजले संध्याकाळचे आणि हा हुबळी ते धारवाडचा जो स्ट्रेच आहे ना बावीस किलोमीटर, सो बोरिंग यार, कारण टू लेनचा रस्ता आहे एकतर, आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे यार गाडी रिझर्व लागली माझी. शट, नेमकं हुबळीनंतर एक पेट्रोल पंप मी मिस केला, त्यानंतर आता ऑलमोस्ट फोर्टी किलोमीटर आलो यार, पेट्रोल पंपच नाही, अनबिलिव्हेबल. आता टेन्शन आलं आहे मला जाम. फायनली पेट्रोल पंप दिसला इथे खाली हायवेपासून, पण नशीब यार, तर काय खरं नव्हतं. फक्त एकशे एक पॉईंट बहात्तर रुपये आहे पेट्रोल. चला, त्यामुळे टाकी फुल करून घेतली, कारण आता नेक्स्ट आपल्या महाराष्ट्रातच. तो सनडाऊन पण होतोय, म्हणून ऑलमोस्ट चारशे किलोमीटर गाठू शकलोय निघाल्यापासून. सडनली एवढा सुंदर सनसेट दिसतोय ना, मला वाटलं आता सनसेट आज दिसणार नाही. Wow, just beauty. थांबा, गाडी साईडलाच घेतो. हा हा हा, किती दिवसांनी मित्रांनो एवढा प्रॉपर आणि सुंदर सनसेट बघायला मिळतो यार, खरंच लवली. संध्याकाळचे सव्वा सहा झाले आहेत आणि पोहोचतोय बेळगावात, म्हणजे KOLHAPUR राहिलंय अजून अराउंड हंड्रेड किलोमीटर्स. तेवढी तर गाडी खेचावीच लागेल दोन तासात आणि मग मुक्काम करू. मूनराईज बघा फ्रेंड्स, उद्या पौर्णिमा आहे आणि चंद्रोदय झाला, एवढा सुंदर वाटतोय ना, लवली. चलो, KOLHAPUR अजून पण दाखवते eighty six kilometres. Nipani cross केलं आहे आणि गाडीने या ट्रिपमध्ये कंप्लीट केले आहेत four thousand kilometres. First time एवढी लॉंग राईड केली आहे. म्हणजे याच्या आधी सिक्कीमची केली होती, लडाखही केली होती, पण लडाखला दोन्ही वेळेला गाडी बाय ट्रेन टाकली होती आणि सिक्कीमच्या वेळेला जाताना चालवत, येताना पार्सल केली होती. सिक्कीमचे व्लॉग बघितले नसतील तर जरूर बघा. So first time ever four thousand plus किलोमीटरची राईड केली आहे. कोगनोली टोल प्लाझा आलाय, म्हणजे KOLHAPUR आलंय फक्त वीस किलोमीटर. वू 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 म्हणजे लवकरच महाराष्ट्र बॉर्डर एंटर करणार आहे आपण. वाजतायत साडेआठ. सुस्वागतम, महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मनापासून स्वीकार. पंधरा दिवसांनी यार आपल्या मराठी मुलकात प्रवेश करतोय, एवढा आनंद होतोय ना. प्रत्येक वेळेलाच बाहेरून जाऊन आल्यानंतर ना, लॉंग ट्रिप नंतर ही एक वेगळीच फिलिंग येते आपल्या एरियात परत आल्यावर. क्या बात है. घर तसं आपलं अजून खूप लांब आहे, आज नाही पोचू शकणार आपण, उद्याच जाणार आहे. पण तरी पण महाराष्ट्रात एंट्री केल्याची एक फिलिंगच वेगळी, एक आनंद वेगळा आहे. आपल्या मुलखात आल्यासारखं वाटतंय, घरी आल्यासारखं वाटतंय. आता KOLHAPUR येईलच वीस किलोमीटरवर आणि KOLHAPUR च्या जवळपासच कुठेतरी हॉटेल बघितलं पाहिजे. फायनली KOLHAPUR आला पोचलोय. हायवेलाच एक हॉटेल आहे, हॉटेल स्कायलँड. दोन हजार रुपयामध्ये रूम मिळाला आहे, पण रूम खूप छान आहे, बघू शकता तुम्ही, अगदी स्वच्छ आहे, ऐसपैस आहे. आपल्याला आजची रात्र फक्त काढायची आणि सकाळी उद्या लवकर घरी पोचायचं आहे. चला आता फ्रेश होतो आणि मग काहीतरी खाऊन घेऊया. KOLHAPURात आलो तर TAMBDA PANDHARA पाहिजे.
हो.
चलो, हॉटेल KOLHAPURI TADKA. चलो, ही आपली बाईक पार्क आहे. पंधरा दिवसानंतर भाकरी खातोय. हे बघा, ज्वारीची भाकरी आणि आपला TAMBDA PANDHARA. मग खुश. चला जेवण करून घेऊ, खूप भूक लागली. हॉटेलवर आलोय परत. इथे पण रेस्टॉरंटमध्ये आहे TAMBDA PANDHARA लिमिटेड होता पण, आणि मेन म्हणजे भाकरी नव्हती.
हो.
आणि पंधरा दिवस साऊथमध्ये तुम्ही तर पाहिलं आहे काय काय खाल्लं आहे, त्यानंतर भाकरी खायची खूप जबरदस्त इच्छा होती, ती पूर्ण झाली. आणि पांढरा तांबडा ओरपल्यानंतर सगळा थकवा पण कुठल्या कुठे निघून गेला. कारण आज जवळपास साडेपाचशे किलोमीटरची रनिंग झाली आज, नऊ तास.
हो.
रायडिंग झाली.
खूप थकलो ॲक्च्युली.
चला तर आजचा व्लॉग इथेच संपवूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हार्डली चारशे साडेचारशे किलोमीटर राहिलं आहे.
हो.
रिटर्न जर्नी सुरू आहे आपली तमिळनाडू टू मुंबई.
मुंबई.
उद्या KOLHAPUR ते मुंबई प्रवासात भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय, गुड नाईट, मस्त फिरा, Bye.
मनसोक्त जगा. Bye, good night.